हा थांबा.
आज सांगली जिल्ह्यामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत भारतीय जैन संघटना यांच्या रथ रथाचं माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या हस्ते आज उद्घाटन किंवा शुभारंभ झालेला आहे. तर मेन उद्देश असा आहे की प्रत्येक गावामध्ये जे काय जुने तलाव असतील, नदी नाल नाले असतील, याच्यामधला गाळ काढणं आणखी तो शिवारामध्ये पसरून जमीन सुपीक बनवणं हा उद्देश आहे. तर भारतीय जैन संघटनेने जे काय ॲप बनवलेलं आहे किंवा माहिती पुस्तक जे बनवलेलं आहे त्याचा जास्तीत जास्त लोकांना फायदा होईल. आणखी असं नियोजन आहे की सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामधले एक जवळजवळ दहा ते पंधरा गावामध्ये हा रथ फिरणार आहे. आणखी जनजागृती करून लोकांच्यामध्ये अवेअरनेस निर्माण करण्याचं काम करणार आहे. Thank you.
किती दिवस चालणार आहे?
तरी पंधरा दिवसाचं नियोजन आहे या हिशोबाने.
भारतीय जैन संघटना आणि महाराष्ट्र सरकार या दोघांच्यामध्ये एम ओ यू झालेला आहे आणि यापूर्वी आम्ही दोन हजार अठरापासून सांगली जिल्ह्यामध्ये जे तलाव आहेत त्या तलावांचं गाळ काढणं, नाल्याचं खोलीकरण करणं, पाणी कसं साठवता येईल याच्यावरती काम करणं हे खूप चांगलं केलेलं आहे. आत्ताही चालूच आहे, पण आणखीन त्याच्यामध्ये मोहीम मोठी केलेली आहे. आता महाराष्ट्र सरकारनं ह्याला लिमिट ठेवलेलं नाही आहे, त्यामुळं सतत आपलं हे काम चालू राहणार आहे. त्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त काम करता येईल. जर आपण पाणी अडवलं जास्त आणि शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून दिलं तर त्यांचं बारमाही पिकंसुद्धा चांगली येऊ शकतात. याचं उदाहरण आम्ही खानापूर तालुका, आटपाडी तालुक्यात देऊ शकतो. आटपाडी तालुक्यामध्ये अनेक बागा अशा वाढलेल्या आहेत, फळबागा, आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न, त्या गावाचं उत्पन्न, जिल्ह्याचं उत्पन्न, राज्याचं उत्पन्न वाढलेलं आहे. उदाहरण द्यायचं झालं तर आटपाडी तालुक्यात मरगळे नावाचा जो शेतकरी आहे त्याची आता वीस एकर डाळिंब आहे आणि ते डाळिंब सातशे रुपये किलोने एक्सपोर्ट होत आहेत. म्हणजे किती मोठ्या प्रमाणात त्याचं उत्पन्न वाढलेलं आहे. हे पाणी साठवा पाणी जिरवा ह्या योजनेतनं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात काम करता येतं. हे महाराष्ट्र सरकार, भारतीय जैन संघटना सुहाना मसाले यांच्या सहाय्यानं आपण हे करत आहोत.
यासाठी जो अ, खोलीकरणासाठी किंवा गाळ काढण्यासाठी जो येणारा खर्च आहे तो अ, जैन संघटना देते की अ, दोन्ही संयुक्त विद्यमान होतो याचा खर्च?
नाही, पूर्वी संयुक्त होतं, आता पूर्ण खर्च महाराष्ट्र सरकार करतं. जागृती करणं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी अप्रूव्हल करून त्यात काम चालू करणं इतपत जागृती करणं हे भारतीय जैन संघटना करते. पूर्वीची स्कीम होती, त्याच्यात आमच्या मशीन्स होत्या, गव्हर्मेंटचं डिझेल होतं, गव्हर्मेंटची यंत्रणा होती, पण आता पूर्ण खर्च हा महाराष्ट्र सरकार करतं.
ज्या ज्या गावातील असे तलाव आहेत किंवा अ, खोलीकरण करायचे, गाळ काढण्याचं जे काही ग्रामपंचायतीकडून प्रपोजल येईल तर तुम्ही ते मागून घेता की प- मागेल त्याला तुम्ही देणार आहात?
मागेल त्याला आपण द्यायचं आहे, पण त्यांनी अर्ज करावा लागेल. तो अर्ज कसा करायचा, तालुका वाईज आम्ही ग्रामसेवक सरपंचांच्या मिटिंगा लावतोय आणि त्याच्यामध्ये पूर्ण माहिती आमचे कोऑर्डिनेटर शेळके साहेब देत आहेत. मीही दे त्याच्यात इन्व्हॉल्व असतो. त्यांना काय शंका असतील त्या आम्ही कव्हर करत असतो आणि त्यांच्या ज्या मागणी अर्ज येतील ते जलसंधारण करून कलेक्टर साहेबांच्याकडे येतात, तिथं प्रशासकीय मान्यता मिळते, त्याच्यानंतर ते प्रोसेसप्रमाणे काम होतं. जलसंधारण खात्याचं पण काम मोठं आहे, कलेक्टर साहेबांचं पण काम मोठं आहे, त्यामुळं त्यांना ही प्रत्येक गावात जाऊन जागृती करणं शक्य होत नाही आहे. ती जबाबदारी भारतीय जैन संघटने उचललेली आहे.